गडहिंग्लजमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस गडहिंग्लज शहर व गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी विविध सामाजिक उपक्रमातून साजरा केला. आज सकाळी दहा वाजता कडगाव रोडवरील साई मुकबधीर विद्यालयातील मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय येथे रुग्णाला फळे वाटप करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कार्याचा आढावा देत मुश्रीफ साहेबांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या हातून अशी सेवा घडत राहो अशी अपेक्षा यावेळी बोलून दाखवली. साई मुकबधीर येथील कार्यक्रम राष्ट्रवादीचे नेते सतीश पाटील यांच्या मार्गदर्शनात तर उपजिल्हा रुग्णालयातील उपक्रम गडहिंग्लज शहर राष्ट्रवादीच्या वतीने घेण्यात आले. यावेळी गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील व गडहिंग्लज शहरातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की मुश्रीफ साहेबांनी आत्ता तर वेगवेगळे असे उपक्रम काढलेले आहेत की गावागावामध्ये कॅम्प घेणं आणि निराधार लोकांचे कॅम्प लावून त्यांचे प्रश्न सोडवणे, त्या गरीब मुलांना शिष्यवृत्ती मिळवून देणे, अशा पद्धतीच्या योजना निश्चितपणे त्यांनी राबलेल्या आहेत. आणि त्यामुळं सांगताना आम्हाला अभिमान वाटतो की बाबा अशा नेत्याचा गौरव व्हावा, त्यांना शक्ती मिळावी आणि म्हणून आज एवढ्या प्रचंड संख्येनं आज साधारण शंभर दीडशे लोक आम्ही सगळे एकत्र येऊन आज हा उपक्रम राबवलेला आहे आणि हा वर्षालाच आम्ही राबवत असतो. पुन्हा एकदा सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं, कडगाव गिजवणे मतदारसंघाच्या वतीनं, त्याचबरोबर शहराच्या वतीनं आणि सर्व जनतेच्या वतीनं, तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं मुश्रीफ साहेबांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं वाढदिवस हे एक आगळा आणि वेगळा उपक्रम करून दाखवणारी सगळीच मंडळी ज्यांनी ज्यांनी रात्रंदिवस काम केलेलं आहे त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.